डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा आला तरी देखील लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचे देखील पैसे अजूनही मिळाले नाहीत. खरंच लाडकी बहीण योजनेअंतर्गत वितरण होणार का नाही? अजून किती दिवस लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागणार? लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये कधी येणार? बर, आधी काय बोललं गेलं की आचारसंहितेच्या काळामध्ये पैसे पाठवता येत नाहीत, परंतु निवडणूक आयोगाच्या सचिवांनी स्पष्टपणे सांगितलं की यामध्ये आमची कोणतीही अडचण नाही. जी योजना आधीपासून सुरू आहे त्या योजनेच्या हप्ता वितरणासाठी सरकारला आम्ही थांबवू शकत नाही. सरकार लाडक्या बहिणींना पैसे देऊ शकतं. मग लाडक्या बहिणींना पैसे का येत नाहीत? खरंच लाडकी बहीण योजना बंद झाली का? काय अपडेट्स आहेत? चला लगेच माहिती पाहूया. तर लाडक्या बहिणींना लक्षात घ्या, पैसे येणार का नाही या मुद्द्याबाबत तुम्हाला क्लिअर सांगतो की पैसे शंभर टक्के येणार. आपल्याला माहिती आहे की दिनांक आठ डिसेंबर रोजी एक जी आर आला होता आणि त्या जी आर मध्ये लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणासाठी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी नोव्हेंबर हप्त्यासाठी देण्यात आला होता. याचाच अर्थ नोव्हेंबर हप्त्याच्या निधी देखील तरतूद झालेली आहे आणि फक्त वितरण बाकी आहे. आता हे वितरण का बाकी आहे? तर सरकारला दोन महिन्यांचे हप्ते एकत्रित द्यायचे आहेत म्हणून वितरण बाकी आहे. परंतु आता शेवटचा आठवडा आहे. आता डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा असल्याने तुम्ही या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे तीन हजार रुपये जमा करा. जे संक्रांतीचं गिफ्ट वगैरे तुम्हाला द्यायचे ते पुढच्या पुढे बघू, परंतु आता हे तीन हजार रुपये तुम्ही लवकरात लवकर वितरित करा, जेणेकरून लाडक्या बहिणींच्या अडचणी दूर होणार आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करायला आणि अशाच अपडेटसाठी पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करा.